काय झालं रडायला? काय झालं? आता आई आई तर मॅट मॅट घातले तुला, व्यायाम करते आई म्हणून तुला नको आहे ना आई व्यायाम करायचं? हां, आई व्यायाम करायचं नको आहे तुला. तुला काय पाहिजे? काय पाहिजे सांग, काय पाहिजे सांग, काय पाहिजे सांग, सांग. रडू नको, करत नाही घे व्यायाम. नाही करत घे, बसतो तुला घेऊन असंच. हं? हा बघ, हा बघ, सगळे बघ आले बघ. हातात काय आहे तुझ्या? दाखव. बाकी कच्ची भाकरी खातात कोण? कच्ची भाकरी कोण खाते ते? तू खातो? शिजवलेली आवडत नाही? भाजलेली भाकरी आवडत नाही तुला? कच्ची आवडते? हां, चपाती आवडते ना बाळाला? हा ग बाई, घे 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 घे, हा घे घे. शांत हो, शांत हो, शांत.
हाय हॅलो करायचं आज राहून गेलं, कारण का सकाळची सुरुवात कशी झाली तुम्हाला पण माहीत आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे. डायरेक्टली मी आताच व्हिडिओ करते, कारण का बाळ भरपूर त्रास देत होता, त्यामुळे मी व्हिडिओ स्किप करायचं राहून गेलं. आणि आता मी ते मसाले भात करणार आहे, त्याची मी रेसिपी दाखवत आहे झटपट अशी. तर शॉर्टकट करते मी, अगदी सोपी अशी. तर तेल घेतले, तेलामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आहे. तुम्ही कांदा पण टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर चिरून. मी टाकला नाही. तर मी याच्यामध्ये जेवढ्या माझ्याकडे शक्य असेल तेवढ्या भाज्या सगळ्या घातलेल्या आहेत. वांगं, बटाटा, ढबू मिरची आणि गाजर हे सगळं ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर जिरं आणि मोहरी थोडं टाकलेलं आहे. खडा मसाला जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे सध्या नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. आणि हळद आणि थोडंसं मीठ घालून ते शिजू द्यायचं चांगलं असं. आणि समर्थ मला सोडून जातच नाही आहे, अगदी चिकटून बसलं आहे मला, त्यामुळं करताना थोडं काळजी घेऊन करावं लागतं. आणि आता मी मटार जे असतात आमच्या बेळगावला मटार म्हणजे बारके वाटाणे मिळतात, इकडे पुण्यामध्ये मिळत नाहीत. मी शोधलं भरपूर ठिकाणी, तर ते मला मम्मीनं आणून दिलं होतं. तर ते बारके वाटाणे आणि मटार दोन्ही घातलेले आहेत मी. आणि ते पण सगळं चांगलं घालून नंतर मग त्याच्यामध्ये तिखट मीठ अजून थोडं ॲड करायचं आणि नंतर त्याच्यामध्ये भात घालायचा. भात मी 20 मिनटं, बासमती राईस आहे, 20 मिनटं मी पाण्यात ठेवला होता भिजत, त्यानंतर मग घातला आहे ह्याच्यामध्ये वेळून. आणि त्याच्यानंतर मग आता जो बिर्याणी मसाला असतो तो मी टाकला आहे, जरा स्वाद चांगला येतो त्यासाठी. आणि पाणी भरपूर टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता आपल्या म्हणजे भातानुसार पाणी टाकायचं. तर मी माप इथे देत नाही आहे, कारण का मी अंदाजेच करत असते. मस्त असा भात तुम्ही कोशिंबीरसोबत पण खाऊ शकता. तर आता दही नसल्यामुळे मी कोशिंबीर पण बनवत नाही आहे, तर कांदा आणि लिंबू घेतला आहे.
तर समर्थ आणि मी इथे जेवण घेत आहे. त्या समर्थच्या बाबांना उशीर होणार आहे यायला, त्यामुळं आम्ही दोघं पण एकाच ताटात आम्ही जेवण करत आहोत. तो एक दोन घास खातो आणि नंतर मग आवडलं तर खातो, नाही तर मग
काय काय बाळा ते? Ambulance, ambulance. ते काय? बस. अरे वा वा. ते काय माहीत नाही मला, तुला माहीत? गाड्या, टॅक्सी ती. आणि ते काय? सायकल. हां, आणि ते मोटरसायकल. ते ॲपल, ते ग्रेप. हे कुठलं? हे काय ते? हे काय? हे केळं. केळं म्हणतात त्याला. आणि हे मराठीमध्ये सांगू की इंग्लिशमध्ये सांगू तुला? एक मराठीमध्ये सांगते बाळा, एक इंग्लिशमध्ये सांगते, होय का नाही? सगळे येते बाळाला. हां, हे पीच. हे बघ, हे काय? चिकू. चिकू तुझं फेवरेट. तुझं फेवरेट कुठलं? बनाना, चिकू आणि कुठलं आवडते तुला? लय आवडतंय? केवढं केवढं आवडतंय? खाणार? घे, खा खा की तू. छान आहे, छान आहे. आता बनाना खा. Banana, banana. Apple. वा वा वा, कसं लागालय? छान आहे. आता आईला दे. आईला काय देणार? काय देणार आईला? ते काय? हां, फिश नाही रे, फिश खाते का आई? Banana, banana.
तर शेजारच्या काकूंनी मला 2 वडापाव दिले होते. एक समर्थाने मी संपवला आणि एक त्यांच्या बाबांसाठी ठेवून दिला.
ए समर्थ, समू इकडे बघ, इकडे काय? हा
बाबा पीस.
फिश, हा फिश.
माऊ.
कॅट.
माऊ, माऊ म्हटला खरं बरोबर, म्हणजे मांजर ओळखलं. कॅट. हा,
हत्ती दादा, दादा, हत्ती दादा.
आणि? आणि बाबांना विचार. हा, स्पॅरो, स्पॅरो.
हाती राजा.
Zero.
समा.
हां.
हाती राजा, हाती राजा कहाँ चले, सोंड हिला के किधर चले, किधर है?
बरोबर ओळखलं की बाळ एलिफंट.
हत्ती.
हम्मा.
मोत्या.
नाही.
मोत्या कुठे आहे त्या?
डॉग, डॉग कुठे आहे? डॉग कुठे? डॉग. आणि पतंग कुठे आहे? Kite, kite. अव्वा, ओळखलं की बाळ.
कुकू कुठे आहे, कुक्कू?
कुक्कू कुठे आहे?
इथं, इथलं, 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 इथलं.
तो कुक्कू म्हणजे पाठीमागचे बर्ड्स आहेत की ते दाखवते. सगळे बर्ड्स दाखव.
आणि शेर, शेर कुठे आहे?
बर्ड्स.
शेर आया, शेर आया, लॉयन.
शेर.
समूह, तू हिंदी शिकणार, मराठी शिकणार का इंग्लिश शिकणार काय mix?
बघ.
Orange, orange.
I.
Lion.
शेर.
हां, शेर.
या.
Circle.
Circle.
Triangle.
Cuddle.
Stars.
सात.
Diamond.
Kuku Kuku.
Parrot.
Kuku.
Cuckoo.
आई.
Monkey.
Mickey.
हाती राजा.
आजिया.
असेच फॅमिली व्लॉग, समर्थसोबत छान छान गप्पा गोष्टी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.